हे बघा, भारतीय जनता पार्टी, Shiv Sena, राष्ट्रवादी आणि अन्य इतर राजकीय पक्षाचा जर या विधानसभेच्या निवडणुकीत विचार केला तर अनेक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षात जाऊन निवडणुका लढले. काही यशस्वी झाले, काही अपयशी ठरले. आता अर्थात जे कोणी निवडणुकीमध्ये अपयशी ठरले, पराभूत झाले, ते तर प्रवाहाच्या बाहेर राहू शकत नाही. आणि तसेच suresh bankar झाले, आमचे घनसावंगीचे उमेदवार झाले, असे काही उमेदवार एकनाथ जाधव झाले वैजापूरमधले, असे काही आमचे जे परंपरागत भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेशी जोडलेले लोक होते त्यांना तर भारतीय जनता पक्ष जवळचा वाटतो. त्यामुळं जर तुम्हाला निवडणुकीनंतर एखाद्या दुसऱ्या पक्षात जायचा जर विचार आला असेल मनात तर पूर्वश्रमीचा आपला जो पक्ष तोच जवळचा वाटणार आहे. आणि त्यामुळं आज ज्या कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला, घनसावंगीचे घाटगे असतील, एकनाथ जाधव असतील, suresh bankar असतील, हे मूळ प्रवाहामध्ये सामील झाले. त्यामुळे त्यांनाही आनंद आहे आणि पक्षाच्या नेत्यांनाही आम्हाला आनंद आहे सगळ्याला.
पण Mahayuti मध्ये असताना देखील अब्दुल सत्तारांवरती जर ते स्वतः सोडले तर इतर सर्व जे Mahayuti चे घटक पक्ष आहेत त्यांच्या विरोधात असल्याचं चित्र आहे. आणि आज देखील त्यांनी प्रवेश केलाय, मात्र प्रवेश करताना देखील ते सांगितले की मी अब्दुल सत्तारांच्या विरोधातच काम करेन. एवढी नाराजी का?
प्रश्न अब्दुल सत्ताराच्या विरोधात नाही, व्यक्तीच्या विरोधात कोणीच नसतं. त्यांची जी विचारधारा आहे, त्यांची जी वागण्याची पद्धत आहे, त्या पद्धतीवर एकूणच sillod vidhan sabha मतदारसंघातील लोक नाराज आहे. आणि त्यामुळे तेच काय, आम्हीसुद्धा त्यांचा विरोध करतो. एका विशिष्ट विचारधारेच्या लोकांना शासनाच्या सगळ्या योजनेचा फायदा देणे आणि काही विशिष्ट लोकांना त्याचा फायदा न मिळवून देणे ही त्यांची विचारधारा आहे. आणि त्या मूळ विचारधारेच्या विरोधात आम्ही आहे. मी पण आहे, suresh bankar बी आहे, इद्रिस मुलतानी पण आहे, मोठे पण आहे, सगळे प्रमुख जे काही कार्यकर्ते असतील ते सगळे या विचारधारेच्या विरोधात आहे. आत्ता मला प्रश्न विचारला TV9वाल्यांना की सिल्लोडची जी काही निवडणूक झाली सुरेश बनकराची, त्या निवडणुकीमध्ये पेट्रोल आणि डिझेल भोकरदनहून भरल्या जात होतं. हो, भरल्या जात होतं, कारण पेट्रोल पंपच भोकरदनला आहे त्यांचा. सिल्लोडला जे काही पेट्रोल पंप आहे तो गोल टोपीवाल्याच्याच गाडीत पेट्रोल टाकलं जातं फक्त, आणि भोकरदनला जे पेट्रोल पंप आहे तो लंब्या टोपीवाल्याच्या गाडीत टाकलं जातं. आणि जे लंब्या टोपीवाले ते भोकरदनला ते गोल टोपीवाले सिल्लोडला भरते. हा भेदभाव नाही का? आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या विचारधारेच्या विरोधात आहे. लंबी टोपी आणि गोल टोपी हा काही जातीवाद नाही आहे.
नाही, हा त्यांचा जो एका विशिष्ट समुदायाला त्यांचा जो एक झुकता माप देण्याचा जो आहे स्वभाव, त्यामुळेच त्यांचं मद्रिपात गेला असं वाटतंय तुम्हाला?
अहो, सिल्लोडच्या हर चौकाचं नाव काय पहा ना.
सिल्लोडचे जे चौक आहेत ना सुभाषचंद्र बोसचं नाव, ना महात्मा गांधीचं नाव, ना श्यामाप्रसाद मुखर्जीचं नाव, ना पंडित नेहरूचं नाव, नावाहून तर त्या गावाची रचना कळती ना. हा, मग त्याला म्हणायचं काय, यांची विचारधारा आहे कोणती? खायचं इथलचं आणि गायचं कोणाचं?
तुम्ही म्हटले होते सिल्लोड पाकिस्तान होत चाललाय,
म्हणलं होतं आणि आजही म्हणतो मी की पाकिस्तानसारखी परिस्थिती म्हणजे महापुरुषाच्या नावाखाली सार्वजनिक जागा बळकावण्याचं प्रकरण सुरू आहे. आत्ता हायकोर्टानं काल स्थगित दिली, महापुरुषाचा पुतळा उभा करून दिला. सिल्लोडची जिल्हा परिषदेची एवढी मोठी क्रीम जागा 4-5 एकरची महापालिकेत घेतली. काही दिवसांनी शाळा जमीनदोस्त केली. आता शॉपिंग सेंटर बांधतील, विकून टाकतील, पैसे घेतील, तरी सिल्लोडची जनता चूप आहे.
त्यामुळेच त्यांचं मंत्रिपद मिळालं नसावं का?
मंत्रीपद त्याच्यामुळं नाही गेलं, मंत्रीपद त्यांच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये केलेल्या भानगडीमुळे गेलं.
काय काय भानगडी दादा, काही माहिती तुमच्यापर्यंत?
सांगेल खाजगीत तुम्हाला, मग छापा तुम्ही.